नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तसंच पालक हो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे परीक्षासंबंधी. मित्रमैत्रिणींनो, परीक्षा म्हटली तर प्रत्येक विद्यार्थ्यास किंवा प्रशिक्षणार्थीस अभ्यास हा करावाच लागणार आहे. परंतु आजच्या एकविसाव्या शतकात असं लक्षात येत आहे की मुलं कॉलेजात, शाळेत जातात, अभ्यास करतात, पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळांमध्ये परीक्षेमध्ये आपल्या मनाने न लिहितात, म्हणजे काय अभ्यास केला आहे तो न लिहितात, सर्रास गैरवर्तन म्हणजेच कॉपी प्रकार चालत असतो. खरं पाहायला गेलं तर आपण इतर वाममार्गांनी परीक्षेमध्ये भरघोस मार्क मिळवू शकतात, परंतु लक्षात घ्या, ज्यावेळेस निकाल येईल त्या त्या निकालामध्ये तुम्हाला बरेच मार्क्स मिळालेले असतीलही कदाचित, पण काय तो मिळालेला निकाल बघितल्यानंतर तुम्हाला आत्मिक समाधान होईल? मला नाही वाटत असं की तुम्हाला खूप आनंद होईल. तो आनंद क्षणिक असेल, तो तुमच्यापुरता असेल, पण तुम्हाला त्याच्या मागचं मर्म माहीत आहे की मी नेमके हे मार्क्स कसे मिळवले. आणि मला एक प्राध्यापिका आहे म्हणून बरेचदा मनामध्ये खूप खंत वाटते की काही वेळेस, खूप वेळा परीक्षेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी तर गैर मार्गाचा वापर करतातच, म्हणजेच काय बघ बोलून लिहिणे, बघून लिहिणे वगैरे वगैरे, परंतु काही वेळेस अक्षरशः काही शाळा कॉलेजेसच्या बाहेर त्यांचे पालक उभे असतात की माझ्या मुलाला कसा प्रश्न मी पोहोचवू, तर म्हणजेच काय की पालकही याला प्रोत्साहन देतात. तर प्रिय पालक मित्र मित्र हो, मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे की आपल्या पाल्याला किंवा आपल्या मुला मुलीला या गोष्टीपासून परावृत्त करा, कारण की तो स्वावलंबी बनायला पाहिजे, परावलंबी नको. तुम्ही बरेचसे संस्कार त्याच्यावर केले आहे, शाळा कॉलेजही त्याच्यावर विद्यार्थ्यांवर संस्कार करत असते, तर असं वाटतं की हा एक अजून संस्कार झाला तर खूप चांगलं होईल. कारण की जे मार्क्स आपण स्वतः मिळवलेले आहेत ते मार्क्स सांगताना किंवा त्याचा मनाशी आपल्याला लक्षात आल्यावर कोर्सला मला इतके मार्क मिळाले तर आपल्याला आत्मिक आनंद हा व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यातच खरं समाधान वाटणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की होता होईल तेवढ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी स्वतःच अभ्यास करावा, कारण की या अभ्यासामागे तुमच्या पालकांचे कष्ट आहे, त्यांनी केलेले मेहनतीचे फळ तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. पण त्या काही पालकांनासुद्धा हे आवडणार नाही की माझ आमचा पाल्य हा कॉपी करून चांगले मार्क्स मिळवतो. आणि म्हणूनच समाजामध्ये काही शंभर टक्के असे व्यक्ती आपल्याला भेटत नाही, पण तरीसुद्धा दहा वीस टक्के लोकांचं प्रमाण आपल्याला किंवा विद्यार्थी विद्यार्थिनींचं प्रमाण आपल्याला दिसतं. तर त्यांना विनंती आहे माझी की तुम्ही स्वतःच्या मनाने पेपर लिहा. तुम्ही काय आहात, तुम्ही किती अभ्यास केलेला आहे हे परीक्षेतच दाखवून द्यायचं आहे. परीक्षेचे दोन तास असतील, तीन तास असतील, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण वर्षभराचा अभ्यास भराभर पेपरावर उत उतरवायचा आहे आणि हीच संधी आहे तुम्हाला. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही आपल्या मनाने पेपर लिहावा आणि माझ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा माझ्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.